आम्ही दोघं कुठली फ्रेशन मध्ये होते की उन, ते खूप धमक्या द्यायचे माझ्या मिश्रांना लवेश चव्हाण म्हणून घरी येऊन हे करत होता धमकी देत होता खूप त्यांना माझ्या मिस्टरांना ते एक वर्षापासून खूप टाउचार करत होते आम्ही दोघं कुठली फ्रेशन मध्ये होते की ते खूप धमक्या द्यायचे माझ्या मिश्रांना लवेश चव्हाण म्हणून घरी येऊन हे करत होता धमकी देत होता खूप त्यांना आणि आम्ही त्यांच्याकडून घेतलेले ते एक लाख वीस हजार रुपये आणि ते दोन दोन लाख नव्वद हजारची मागणी करता करत होते आणि खूप टवचार करत होते धमकी देत होते आणि आमची गाडी घेऊन गेलेले होते ते आणि ते दवाखान्यासाठी माझी मुलगी झाली होती ना तिला लागले होते कमी दिवसाचे तिच्यामुळे लागलो होत तिला आणि माझा माणूस असा आहे की खसून जाईल कोरोना काळ सुद्धा त्यांनी वतवून दिलं पोरांनी सुद्धा एवढं हे केलं त्यांनी टॉर्चर केलं खूप त्यांनी प्रवृत्त केलं त्यांना आत्महत्या करायला मला न्याय मिळवून द्या तुम्ही माझ मी माझ्या मिस्टरांचे फोन चालू होता मिश्रांनी फोन ठेवला त्याच्यानंतर मी नंतर फोन केला त्यांनी फोन उचलला आणि मग मी माझ्या गलीतल्या एका ताईला फोन केला तर ते ताई म्हणाली की तुझ्या दारापुढे चार पाच मुलं आलेले तर मी बोलली की त्यांना त्यांच्याजवळ तेन द्या आम्हाला बोलायचं त्यांच्याशी तर त्यांच्याशी माझं बोलणं झालं मी तुमचा एक एक रुपया फेडून देईल आणि जर तुमच्यामुळे माझ्या माणसाला काही झालं तर बघून घ्या तुम्ही पण त्यांच्याजवळ मागू नका तुम्ही त्यांना त्रास देऊ नका हे सुद्धा मी त्यांच्याशी फोनावर बोलली लव्हेज चव्हाण यांच्याशी बोलली मी फोनावर ते चार पाच मुलं घेऊन आलेले होते मी फोनावर बोलली तर ते बोलले फक्त एवढंच बोलले आमचे पैसे देऊन द्या पैसे द्या द्यायला असं बोलले ते म्हटलं नाही देतील जर त्यांच्या तुमच्यामुळे त्यांनी काही करून घेतलं तर बघा म्हटलं तुम्ही असं माझं शिवेघाड पण करत होते ते खूप बाहेर ये तुला बघतो बाहेर तुला बघतो असं म्हणत होते ते हा धमक्यांना घाबरून गेले ते नाही तर माझा माणूस असा कसणार आणि त्यांचा आम्हाला फोन आला मी येतोय म्हणे तुला पेटायला आणि लगेच पाच दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी असं करून घेतलं त्यांनी माझी एकच मागणी मला न्याय मिळून द्या माझे लहान लहान मुलं आहे माझं आता कसं होईल पुढे हां त्यावरच न्याय हा तवरच होतं सगळं क्लास भरायचा होता माझा रेंटचा कीर्ती मुकेश पाटील मला न्याय मिळवून द्या प्रकार ही माझी मुलगी जी लहानपणापासून मीच भागवलेलं होतं हिला लग्न मुकेश पाटलां यांच्याशी झालेलं होतं तिचं साधारण कोरोनाच्या पिरियडमध्ये जे आघात आला ते त्यांचं कॉम्प्युटर सॉफ्टवेअर असल्यामुळे जे पंधरा सतरा महिन्याचं भाडं वगैरे होतं त्यामुळे थोडंसं आणि मुलांचे दावाखाने वगैरे एक थोडासा एकोणतीस कमीत कमी तीन महिने व्हेंटिलेटरवर होता त्यावेळेला आणि नेमका यो योगा योगायोगाने कोरोना लागला त्यात ते खूप कचून गेले थोडेफार पैसे त्यांनी घेतलेले असतील त्यांची पण त्यांची जी डिमांड होती की बा दहा टक्के अकरा टक्क्याच्या हिशोबाने पैसे वसूल करण्याची मागणी होती त्यांची ती बाहेर गेलेली असताना ते पाच सात मुलं स्पॉटवरती घेऊन आले आणि त्यांना धमकी दिली त्यांनी गाडी पण तिथून घेऊन गेलं आणि दररोज म्हणजे ऑफिसला जाऊन त्यांनी साधारण परवा सगळी तोडफोड केली बॅनर वगैरे तोडून टाकलं तिथं आणि ऑफिसला येऊन त्यांनी आपल्या ऑफिसमधून मग घरी आले ते आणि मोटरसायकलसुद्धा घेऊन गेले तिथून आणि परत रात्री त्यांचा फोन आला की बाबा मी मोटरसायकल मला यांनी दिलेली होती आता दिलेली होती तर मग तू रात्री मोटरसायकल परत देण्याचे विषय काही झाल करतो आहे साधारणतः किती पैसे घेतले होते आणि किती पैसे दिले होते साधारण मागणी होती अजून आता दोन लाख नव्वद हजार हजाराची मागणी होती त्याची आणि काहीतरी एक लाखाच्या आसपास दिलेले होते त्यातले पासष्ट हजार रुपये परत दिलेले होते आणि संपूर्ण हिस्ट्री हिचे पती हिच्याशी शेअर करत होते नाव नरेंद्र चौधरी व्हाण आणि यश चौधरी आणि ज्यांचे नाव माहित नाही बाकी त्यांचे ते बाकीचे ते लवेश चव्हाणच सांगू शकतो काय काय आय एम पी कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे संचालक होते ते